ठाकरे बंधू जवळपास 10 वर्षांनी खास करून स्मृती दिनाच्या निमित्ताने एकत्र आलेले पाहायला मिळाले. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत देखील येऊ घातलेले आहेत. काय वातावरण वाटतं आजच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं, काय भावना?
वातावरण चांगलं आहे. मनसैनिक, शिवसैनिक आणि मतदारामध्ये एक छान आनंदाचं वातावरण आहे आणि राजसाहेब आणि उद्धवजी हे एक आल्यामुळे बऱ्याच सामान्यातल्या सामान्य जनतेला बरं वाटलेलं आहे. त्यामुळे आनंदाचं वातावरण.
परंतु स्मृती दिनाच्या निमित्तानं एकत्र येणं एक भावूक क्षण होता. आज बराच वेळ दोघं भाऊ एकमेकांशी बोलताना पाहायला मिळाले. यापूर्वी अनेकदा एकत्र आले, परंतु स्मृती दिनाच्या निमित्तानं अशा प्रकारे पहिल्यांदा.
तर हा स्मृती दिन पूर्ण 12 वर्ष पूर्ण झाल्यानंतरचा 13वा स्मृती दिन आहे आणि दरवर्षी आपण सगळे असतोच. मे बी राजसाहेब तर जवळच आहेत, म्हणजे त्यांना इथेच येऊन दिलं पाहिजे किंवा काय. त्यामुळे आज आले, सगळ्यांना आनंद वाटला.
त्याचबरोबर आता नगरपालिकांच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत. खास करून आता कणकवलीमध्ये शहर विकास आघाडी स्थापन झालेली आहे, त्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे संदेश पारकर हे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. त्या ठिकाणी शिंदे गटानं त्यांना पाठिंबा दिलेला आहे. राजन तेली यांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे. काय वाटतं?
नाही, मी खरंच तिकडचा आढावा घेतलेला नाहीये, परंतु संपूर्ण कोकणामध्ये आज थोडंसं यांच्याबद्दलच्या रागाच्या भावना लोकांमध्ये आहेत, त्यामुळे चांगलं चित्र उमटेल.
चाकणमध्ये देखील तीच परिस्थिती पाहायला मिळते. चाकण
नाही, पूर्ण महाराष्ट्राचा हे मला माहिती नाहीये उगाच, पण जे लोकांमध्ये अपेक्षित आहे ते लोक आता तो अपेक्षित बदल, म्हणजे ज्याप्रमाणे सगळं चाललंय, नक्कीच आधीची चित्र काय वेगळी असतात आणि मग एकदम वेगळं चित्र येतं. त्यामुळे खरंच लोकशाही घालवण्याचा मार्ग चालू आहे की टिकवण्याचा, हेच लोक संभ्रमात आहे.
कोकणात राणेंच्या विरोधात सर्व पक्ष एकवटलेले पाहायला मिळत आहेत कणकवलीमध्ये.
ते होतीलच, कारण फारच दंडेलशाही आहे, त्यामुळे होऊ शकतं.
परत या, परत या,
बाळासाहेब परत या,
परत या, परत या,
बाळासाहेब परत या.
साधू हत्याकांडातील जे भाजपने ज्यांच्यावरती आरोप केला होता त्यांनाच आता भाजपने त्यांच्या पक्षामध्ये घेतलंय, कसं पाहता याकडे? एकीकडे आरोप
याच्याकडे काय नवीन आहे? सिंचन घोटाळा, चक्की फिसिंग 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 म्हणणारे उपमुख्यमंत्री होतात. हे महाराष्ट्रात काही नवीन नाही. सगळे आरोप ते जेवढे कोणावर करतील ते खरे आणि तिकडे सरेंडर की मग बरे, असं ते आहे. त्याच्यामुळे आम्हाला काय याच्यात नवीन नाहीये. फक्त या तुम्ही कसेही असाल, म्हणजे आता ज्याला गुंड पुंड हे म्हणत होते ते सगळे गुंड पुंड त्यांच्या मांडीवर आहे.
महिलांवरील अत्याचाराच्या.
त्याचे प्रमाण अद्याप वाढलेलेच आहे.
वाढलेले. आता 3-3.5 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला, म्हणजे क्रौर्य, क्रूरता किती वाढली आहे. काय त्या मुलीमध्ये भीती राहिली नाहीये. ही जी एक शासनाची भीती असते, पोलिसांची भीती असते, गृह मंत्र्यांची एक भीती असते, ती कुठेही कुठल्याच नागरिकाला ती राहिली नाही. आम्ही कारवाई करू, आम्ही हे करू, ते सगळं माहिती आहे. मग कधीतरी शिंदे तो एन्काउंटर झाला, तसं काहीतरी प्रकार घडतात आणि सगळं चिडचोप.